नमस्कार मंडळी, सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्रीकांत साबळे व्लॉग्स. मंडळी, आज मी अशा व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्या व्यक्तीबद्दल सांगताना तुमच्या डोळ्यात नक्की आसू येतील, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी सांगणार आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल. छत्रपती shivaji maharaj यांचे ज्येष्ठ सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म सोळाशे सत्तावन्नमध्ये झाला होता. त्यांच्या जन्मापासून तर त्यांच्या मृत्यूपर्यंत त्यांना पूर्ण आयुष्य संघर्षच करावा लागला होता. छत्रपती संभाजी महाराजांची आई यांचा मृत्यू छत्रपती संभाजी महाराज दोन वर्षाचे असतानाच झाला होता. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचं जे पालनपोषण आहे ते राजमाता जिजाबाई यांनीच केलं होतं. विचार करा, राजमाता जिजाबाई यांनी दोन सिंहांचं पालनपोषण केलं होतं. या थोर महापुरुषाबद्दल सांगण्यासाठी कुठून सुरुवात करावी हेच मला कळत नाहीये. लहानपणी छत्रपती shivaji maharaj शंभूराजेंना शंभूबाळ म्हणून असे हाक मारत होते. मोठे झाल्यानंतर त्यांना शंभूराजे असे संबोधले जात होते. वयाच्या तेराव्या वर्षी तेरा भाषा त्यांना अवगत होत्या. संस्कृत, मराठी, तमिळ, तेलुगू, कन्नडा ह्या तर रिजनल लँग्वेज झाल्याच, तसेच पोर्तुगीज, इंग्लिश, हिंदी ह्या सर्व भाषा त्यांना अवगत होत्या. इव्हन तो त्यांना पारसी भाषा ही सुद्धा येत होती. विचार करा, हे फक्त लढवय्ये नव्हते, हे होते एक बुद्धिमान लढवय्ये. असे राजे खूप कमी बघायला मिळतात जे बुद्धिमान पण असतात आणि तेवढेच बलवान पण असतात. वयाच्या तेराव्या वर्षापर्यंत त्यांनी खूप सारे ग्रंथ लिहिले. मी ग्रंथ वाचले नाही म्हणते, मी ग्रंथ लिहिले असं म्हणतोय. बुद्धभूषण, नक्षिका यासारखे ग्रंथ त्यांनी स्वतः लिहून काढलेत. भरपूर साऱ्या ग्रंथांमध्ये त्यांनी रायगडाचे आणि विविध किल्ल्यांचं वर्णन केलेलं आहे. गणपती बाप्पाबद्दल भरपूर साऱ्या गोष्टी त्यांनी लिहून ठेवल्या आहेत आपल्या ग्रंथामध्ये. हॉर्स रायडिंग म्हणजेच घोडेस्वारी, आर्मरी म्हणजेच लढाई, आर्चरी म्हणजेच धनुष्यबाणाचा वापर, बॉडी बिल्डिंग या सर्व गोष्टीमध्ये छत्रपती संभाजी महाराज आघाडीला होते. ॲक्च्युली ना तुम्ही जर नीट निरीक्षण केलं ना, हे एक रिअर कॉम्बिनेशन आहे जे बुद्धिमान पण आहेत आणि तेवढेच शूरवीर पण आहेत. त्यामध्ये खूप कमी असे राजे होते जे शस्त्रामध्ये पण पारंगत होते आणि शास्त्रामध्ये पण पारंगत होते. छत्रपती संभाजी महाराज त्यापैकी एक, की त्यांना शस्त्र आणि शास्त्र हे तेवढेच प्रिय होते. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांमध्ये बिंबवलं. आता ही शिकवण होती राजमाता जिजाबाई यांची. साठ किलोची तलवार घेऊन वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी पहिलं युद्ध जिंकलं होतं, रामनगरचं युद्ध. वय वर्ष होतं फक्त सोळा. विचार करा, सोळाव्या वर्षी आपण काय करत असतो? सोळाव्या वर्षी आपण दहावीला असतो. त्या वयात त्यांनी आपलं आयुष्यातलं पहिलं युद्ध जिंकलं सुद्धा होतं. सांगताना अभिमानाने छाती भरून येते की हे शूर लढवय्ये, हे शूर पराक्रमी राजा आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले.
छाती अभिमानाने फुगते आणि सांगताना ऊर भरून येतो की हे शूर लढवय्ये आपल्या राज्यातीलच होते, मराठी होते. प्रत्येक मुलगा असतो ना, त्याला असं वाटतं की आपल्या वडिलांनी आपल्याला वेळ द्यावा, आपल्यासोबत थोडा टाइम स्पेंड करावा. पण त्यावेळेस छत्रपती shivaji maharaj हे मुघलांसोबत लढत होते आणि ही गोष्ट शंभू बाळाला माहीत होती. म्हणूनच त्यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून आपलं पहिलं युद्ध जिंकून दाखवलं वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी. जेव्हा छत्रपती संभाजी महाराज नऊ वर्षाचे होते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभूराजांना बोलवलं, शंभूबाळ इकडे या, आपल्याला आज आग्र्याला निघायचे आहे, असं छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभूबाळाला सांगितलं. नऊ वर्षाचा मुलगा तो तो आपल्या वडिलांसोबत आग्र्याला जायला निघाला. आणि विचार करा, दोघांनी घोड्यावर बसून साडेबाराशे किलोमीटरचा प्रवास केला वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी. घोड्यावर बसून त्यांनी बाराशे किलोमीटरचा प्रवास केला आणि ते आग्र्याला पोहोचले. आग्र्याला जाऊन त्यांनी aurangzeb ची भेट घेतली. aurangzeb ने त्यांना तिथे खूप सारं हिनवलं आणि त्यांना तुरुंगामध्ये डांबलं, कारण की त्यांचे जे काही पराक्रम चालू होते महाराष्ट्रामध्ये ते aurangzeb ला कळाले होते, त्यामुळे त्यांनी ह्या दोघांना तिथे डांबून ठेवलं होतं. डांबल्यानंतर हे दोघं पिता पुत्र विचार करत होते की इथून कसं निष्ठायचं. शास्त्रामध्ये छत्रपती संभाजी महाराज निपुण होते. त्यांनी आपल्या वडिलांच्या मदतीने आग्र्यावरून आपली स्वतःची सुटका करून घेतली. आग्र्यावरून सुटका झाल्यानंतर परत दोघे रायगडावर आले. प्रत्येक सफल शासकाकडे कोणीतरी बुद्धिमान असा एक पंडित किंवा विद्वान त्यांच्यासोबत असतो. जसं की चंद्रगुप्त मौर्य यांच्याकडे चाणक्य पंडित असे होते, तसंच छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यासोबत उज्जैनचे कवी कलश हे एक पंडित विद्वान ठेवले होते. आता हे विद्वान आपले उज्जैनचे कवी कलश यांना आपले फिलॉसॉफर, फ्रेंड, काउन्सिलर जे काय असेल ते होते. कवी कलश हे छत्रपती संभाजी महाराजांचे निकटचे मित्र होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या तेवीसव्या वर्षी सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये छत्रपती shivaji maharaj यांचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजी महाराजांनी हडबडून न जाता, घाबरून न जाता पटापट आपलं जे राज्यकारभार आहे तो सांभाळायला सुरुवात केली. छत्रपती संभाजी महाराजांनी लगेच तयारी केली. औरंगाबादमध्ये aurangzeb चा सगळ्यात मोठा किल्ला होता. तर छत्रपती संभाजी महाराजांना माहीत होतं की आता आपल्याकडे धनाची कमी आहे, तर धन कुठं प्राप्त करता येईल. तर त्यांनी aurangzeb च्या ह्या किल्ल्याला लुटण्याचा प्लॅन केला, जेणेकरून आपल्याला धनप्राप्ती पण होईल आणि aurangzeb ला जबर धक्का बसेल. असे एका तीरात दोन पक्षी मारायचा त्यांचा प्लॅन त्यांनी सफल करून दाखवला. औरंगाबादमधील संभाजी महाराजांनी केलेली लूट आणि तिथली हार झालेली बघून aurangazeb पण हैराण झाला.
aurangzeb ने विचार केला, तेवीस वर्षाचा मुलगा आहे तो, असं काय करू शकतो? तेवीस वर्षाच्या मुलाने आपल्या एवढ्या मोठ्या साम्राज्याला जबर धक्का दिलाय. तर aurangzeb ने हुसेन अली खानाला संभाजी महाराजांना मारण्यासाठी पाठवलं. aurangzeb ने वीस हजार सैनिकांना हुसेन अली खानासोबत दख्खनला पाठवले. त्यात त्याच्याकडे घोडे, हत्ती. हुसेन अली खान म्हणाला, जहापना दो दिन में इस संभाजी को मार दूंगा, दो दिन में. तिकडे मराठा एवढे तेज, मराठा त्या काळामध्ये एकत्र राहायचे. हुसेन अली खान आला. हुसेन अली खानाला संभाजी महाराजांनी एक वेळा नाही तीन वेळा हरवलं. सोळाशे ऐंशी, सोळाशे एक्क्याऐंशी, सोळाशे ब्याऐंशी मध्ये सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी हुसेन अली खान याला हरवलं. तो परत रिटर्न दिल्लीला निघून गेला. एक इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला संभाजी महाराजांबद्दल सांगतो. छत्रपती संभाजी महाराज हे एकुलते एक असे राजे होते आपल्या भारतामध्ये ज्यांनी नऊ वर्ष सलग एकशे वीस लढाया जिंकल्या. असा थोर वीर पुरुष आपला मराठी होता, आपला राजा होता. aurangazeb म्हणाला, आतापर्यंत मी उत्तर भारत जिंकलो आहे, आता मला दख्खनात जायचं आहे. दख्खन भारत म्हणजे महाराष्ट्रापासून खालचा प्रदेश, म्हणजे महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळा, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश, हा प्रदेश त्याला जिंकायचा आहे. त्यामुळे तो दिल्लीवरनं औरंगाबादला शिफ्ट झाला व aurangzeb ने दख्खनाकडे यायचा विचार केला आणि पहिल्यांदा पोर्तुगीजांना जाऊन भेटला. आता पोर्तुगीज म्हणजे समुद्र मार्गाचे जे त्या काळात होते गोवा साईडला, त्या ठिकाणी त्यांचा जबर मलबार वगैरे त्या साईडला त्यांचा जबर कंट्रोल होता, तर त्या लोकांना ते मिळाले. जेव्हा संभाजी महाराजांना ही गोष्ट कळाली ना, संभाजी महाराजांनी पहिल्यांदा गोव्यात जाऊन पोर्तुगीजांना हाणलं. पोर्तुगीजांवरती अटॅकच्या अटॅक केले त्या काळामध्ये, जेव्हा संभाजी महाराजांना ही गोष्ट कळाली. त्यानंतर ते गोवावरून परत रायगडवर आले आणि परत लढण्याची तयारी सुरू केली मुघलांच्या विरुद्ध. संभाजी महाराजांच्या आयुष्यातली एक सगळ्यात मोठी जी अचिव्हमेंट आपण म्हणू शकतो ती आहे की त्यांनी नऊ वर्ष aurangzeb ला गोल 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 फिरवलं. बघा, छत्रपती संभाजी महाराजांची जी टॅक्टिस होती ती खूप वेगळी होती. त्यांनी कधी इकडून हमला कर, कधी तिकडून हमला कर, कधी औरंगाबादेत हमला कर, कधी पुण्यातून हमला कर, असे विविध प्रकारे हमले त्यांनी सुरू केले. त्यांनी aurangzeb ला गोल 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 फिरवलं दख्खनामध्ये. तोपर्यंत तिकडे उत्तरेमध्ये परत हिंदू साम्राज्य फुलायला लागले होते. त्यांनी aurangzeb ला पूर्ण भारत काबीज कधीच करून दिला नाही. आणि नंतर मराठ्यांनी अटकेपार झेंडा लावला आणि अटक आज पाकिस्तानमध्ये आहे. इथपर्यंत मराठे त्या काळामध्ये पोहोचले होते. कुठे आठ लाखाची मुघल सेना आणि कुठे वीस हजाराचं मराठी सैन्य, तरीसुद्धा मुघल बादशाह aurangazeb जिरीस आला होता छत्रपती संभाजी महाराजांमुळं.
छत्रपती संभाजी महाराज करेजियस होते, कॉन्फिडंट होते, पॉवरफुल डिसिजन मेकर होते. डिसिजन मेकर हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. त्यांच्यासोबत त्यांना साथ होती कवी कलश यांची. एक गोष्ट aurangzeb ला कळाली की मी छत्रपती संभाजी महाराजांना मारू शकत नाही. हा जो मुलगा आहे ना, याला हरवणं अशक्य आहे, याला मारणं अशक्य आहे. समोरून जर मार वार करू शकत नाही तर पाठीच्या मागून वार करणं हे aurangzeb ने केलं. aurangzeb ने विचार केला, हम संभाजी को सामने से तो नहीं लड़ सकते क्योंकि ये कभी हारेगा नहीं, कुछ और तरकीब निकालनी पड़ेगी. aurangzeb ला एक खबर लागली, गणोजी शिर्के छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नीचे भाऊ. aurangzeb ला जेव्हा गोष्ट कळाली की छत्रपती संभाजी महाराजांनी या गणोजी शिर्केला वेतनदारी करण्यास मनाई केली, aurangazeb जाऊन त्या गणोजी शिर्केला भेटला. आता या गणोजी शिर्केने ह्या गणोजी शिर्केने घात केला. जो aurangazeb छत्रपती संभाजी महाराजांना समोरून कधीच हरू शकत नव्हता, पण आपल्याच लोकांनी घात केला. गणोजी शिर्केने aurangzeb ला टीप दिली की छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश हे दोघे संगमेश्वरकडे चाललेले आहेत. ते दोघे एकटेच आहेत, दोघांकडे कुठल्याही प्रकारचं सैन्य नाहीये. ही टीप aurangzeb ला गणोजी शिर्केने दिली. ज्या छत्रपती संभाजी महाराजांना आठ लाखाचं सैन्य सुद्धा मारू शकलं नाही, फक्त दोन हजार सैनिकांनी पकडलं. का? तर आपल्याच लोकांनी आपल्याला दगा दिला. आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे tulapur येथे. पुण्यापासून छत्तीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या tulapur येथे मी तुम्हाला घेऊन चाललो आहे. येथे आहे छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आणि कवी कलश यांची समाधी.
tulapur गाव म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी. संभाजी राजांची समाधी म्हणजेच मावळ्यांसाठी एक पावन मंदिरच. समाधीच्या अवतीभोवती सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. पण जसं जसं आपण आतमध्ये नदीजवळ जायला लागतो तसं तसं आपण इतिहास उलगडायला लागतो. गणोजी शिर्केने सांगितल्याप्रमाणे मुकर्रब खान या मुघल सेनानीने अचानक संगमेश्वरावर हल्ला केला आणि संभाजी महाराजांना बंदिवान केले. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना विदूषकाचे कपडे घालण्यात आले. त्यांना उंटावर बसवले.